हॅलो उद्या तुमचा कंपनीचा मालक ज्यांनी चालवायला घेतला टोल हाँ. तो आणि तुम्ही माझ्याकडे यायच नाही तर तो उद्या टोल नाका बंद होणार आहे संध्याकाळी तुमचा बरोबर तुम्हाला भाडकावून तुम्हाला सांगून तुम्ही आमच्या गाड्यांचे टोल कापले खरे हा एवढे माजले का तुम्ही टोल गाड्या तर नको सांगू तुम्हाला कारणे नको सांगू बाकीचे बोलवचन नको सांगितलंय तुला पण तुम्ही ना जास्त याच्यात झाले जास्त शहाने झाले कसा टोल चालवता मी पाहतो थांबा कोण आहे मला कोण आहे त्याला फोन करायला मला अर्धा तासात फोन नाही आला तर तो उद्या टोल आहे ना हा दरवेळेच झालं का रे तुला सांगता नाही का तुला तिथं नीट नाही साहेब सांगितलेलं पण आता सांगितलं तर काय ते उडायला ठेवलं का आमच्यावरती टोल कशामुळे काटलं मी बघतो आता उद्या परत जाऊन काय कश काय टोल उद्या नाही आता येते ना टोल नाक्यावर कोणाशी बोल राहिला तू उद्या येतो म्हणजे नाही नाही सकाळी परी सिस्टमला बघतो म्हटलं टोल नाक्यावर टोल नाक्यावर आता येईल जमल का तुला नाही मला बिडीशी बोलू नाही नाही बोलायला काय नाही माझले बर का तू साहेब पण तुम्ही सांगा आता तुला जाणतो या तीन महिन्यामध्ये तिसरी चौथी घटना आहे तुम्हाला जर खाज असेल ना तर तुम्ही टोल लागा कोणाच्या हिमतीवर चालून दाखवता ना चालून दाखवा पाहतो मी तुमच्याकडे पण ते आता त्याच्यामध्ये येतात मॅनेजर म्हणून तुम्ही सांगा बरं काय चुकी आम्ही त्याच्या काय चुकी मग मी काय समोर ये मग सांगतो तुला मी काय चुकी तुला आमदार कळतो का आमदार म्हणजे कोण आहे बरोबर फक्त मी आता हे करतो मी सांगतो लगेच